Shubhada Vidyalay online क्लासमध्ये आपली शिंदे मॅडम आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची द्वितीय सत्र परीक्षेची सेकंड टर्मची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 50 गुणांची आहे आणि यासाठी आपल्याला 2 तासाचा वेळ हा दिला जाईल. सर्व प्रश्न काळजीपूर्वक वाचा. उत्तरासहित या ठिकाणी प्रश्नपत्रिका आपल्याला मी दाखवत आहे. हवं असेल तर आपण स्क्रीनशॉट घ्या. यासारखे प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये येतील, हेच नाही पण यासारखे नक्की येतील. दुसरा प्रश्न आहे, कॉपी the following sentence. जसंच्या तसं ते वाक्य लिहायचं आहे. दोन वाक्य आहेत. त्यानंतर क्वेश्चन 1 बी भाग 2 मार्कांसाठी, do as directed.
Like, dislike, create, creating. Section 2, 10 मार्कांसाठी. Name the following. Andhra Pradesh पहिल्याचं उत्तर. आपल्या पाठ्यपुस्तकावर आधारित हा प्रश्न आहे. पॅसेज या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यावर आधारित आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा हे पुढचे प्रश्न. Complete the web.
बघा, या ठिकाणी उतारा दिलेला आहे आणि या उतार्यामध्ये पॅसेजमध्ये आपल्याला या प्रश्नाची उत्तरं लिहायची आहेत. फुटबॉल प्लेयर्सचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर next page, name the tense, 2 मार्कांसाठी. सिम्पल प्रेझेंट टेन्स पहिल्या वाक्यात. दुसऱ्या प्रश्नामध्ये स्पोर्ट्स स्पॉन्सरचं नाव लिहायचं आहे आपल्याला. सचिन तेंडुलकर, विराट कोहली, नीरज चोप्रा या पद्धतीने. त्यानंतर सेक्शन 3 आहे आपला पोएट्रीसाठी. 5 मार्कासाठी आपल्याला प्रश्न विचारले. बघा, पहिलाच प्रश्न आहे चूक की बरोबर. पहिल्या प्रश्नाचे ट्रू. कविता दिली बघा, या कवितेवर आधारित आपल्याला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची असतात. A2 2 मार्कांसाठी. या पद्धतीने कृती आपण पूर्ण करायची आहे.
पुढचं आहे dear, ear, rhyming words, true, to, lives, gives या पद्धतीने. क्वेश्चन 3 बी भाग, एक पोएम आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे 5 मार्कांसाठी आणि या पोएमवर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तर आपल्याला लिहायचे. बघा, पोएमचं टायटल ट्रूथ, पोएमचे लेखक, किती कडवे आहेत कवितेत, मेसेज कोणत्या ओळींमध्ये दिलेला आहे तर शेवटच्या 4 लाईनीत, आणि काय मेसेज आहे कवितेचा तो या पद्धतीने आपण लिहायचा आहे. बघा, सर्व प्रश्नांची अतिशय परफेक्टरित्या उत्तरं आपल्याला या ठिकाणी दिलेली आहेत. चौथा प्रश्न, do as डायरेक्टेडसाठी 5 मार्काचे, go, gone, run, run verb आपल्याला लिहायचे. Related words hospital, doctor, patients, nurse, tap. Question 3, ING प्रत्यय लावायचा आहे, राईट, रायटिंग, कट, कटिंग. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. त्यानंतर सहावा प्रश्न 5 मार्कासाठी आपल्या पाठाच्या आधारे याचं उत्तर आपण लिहायचं आहे. सचिन तेंडुलकरची माहिती.
बघा, या ठिकाणी पॅरेग्राफ दिलेलाच आहे, त्यावर आधारित आपण त्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. बघा, हे उत्तर. Full name Sachin Ramesh Tendulkar, date of birth 1973, name of the father Ramesh Tendulkar, name of his coach Ramakant. त्यानंतर शेवटचा प्रश्न ट्रान्सलेशनसाठी 5 मार्कांचा प्रश्न या. विनम्र, कठोर. त्यानंतर 2 वाक्य दिलेले आहेत, ते आपण भाषांतर करायचे. थेंबे थेंबे तळे साचे आणि Pragya is my cousin sister. या पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 8वीची इंग्लिश विषयाची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी पूर्णपणे सोडवलेली आहे. आपल्याला ती नक्कीच उपयोगात येणार आहे. यासारखे इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you. यानंतरच्या तासाला आपण इयत्ता 9वीची इंग्लिश विषयाची क्वेश्चन पेपर सॉल्व करणार आहोत. 5 मिनिटात आपण पुन्हा भेटू. बाय. 6 वाजता पण आपला ऑनलाईन क्लास आहे. 12वीचा घेणार आहे मी 6 वाजता आज. आता नाईन्थ क्लासची घेते मी. ओके, भेटू 5 मिनिटात पुढच्या व्हिडिओत भेटू आपण. एकाच व्हिडिओमध्ये मला एकत्र करता नाही येत त्याच्यासाठी मला व्हिडिओ ऑफ करावा लागतो. ओके मुलांनो, बाय. 5 मिनिटात पुन्हा लाईव्ह या.